लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
गेली पंधरा वर्षांपासून जिल्ह्यातील पतसंस्था चळवळीमध्ये भरीव योगदान देणाऱ्या अहिल्यानगर जिल्हा पतसंस्था स्थैर्यनिधी सहकारी संघाची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली आहे. तर संचालक मंडळाच्या बैठकीत चेअरमनपदी शिवाजीराव कपाळे आणि व्हाईस चेअरमनपदी अजिनाथ हजारे यांची बिनविरोध निवड केली गेली आहे. चेअरमन पदासाठी वासुदेव काळे यांनी शिवाजी कपाळे यांच्या नावाची सूचना मांडली, तर ज्ञानदेव पाचपुते यांनी अनुमोदन दिलं आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आजीनाथ हजारे यांच्या नावाची सूचना मिलिंद गंधे यांनी मांडली, त्याला विठ्ठल अभंग यांनी अनुमोदन दिलं. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंदाकिनी ठोकळे यांनी काम पाहिलं. स्थैर्यनिधी संघाचे मावळते अध्यक्ष सुरेश वाबळे, माजी उपाध्यक्ष वसंत लोढा, नूतन संचालक वासुदेव काळे, वसंत कवाद, उमेश मोरगावकर, ज्ञानदेव पाचपुते, मिलिंद गंधे, विठ्ठलराव अभंग, पुखराज पिपाडा, आशुतोष पटवर्धन, राणीप्रसाद मुंदडा, राजेंद्र खटोड, सुशीला नवले यांची उपस्थिती होती. यावेळी नूतन पदाधिकारी आणि संचालकांचा सत्कार केला गेला. दोन हजार दहा साली स्थापन झालेल्या स्थैर्यनिधी सहकारी संघाच्या माध्यमातून जिल्ह्यातील पतसंस्थांचे अनेक प्रलंबित प्रश्न संस्थापक अध्यक्ष सुरेश वाबळे आणि उपाध्यक्ष वसंत लोढा यांनी चांगल्या पद्धतीनं काम करून सोडवलेत. आता माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याकडे अध्यक्षपदाची धुरा आली आहे. सध्याच्या आव्हानात्मक काळामध्ये या पदाच्या माध्यमातून पतसंस्था चळवळीतील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी प्राधान्य देईल. जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सर्वांना बरोबर घेऊन पतसंस्था फेडरेशनचे राज्याध्यक्ष काका कोयटे आणि सुरेश वाबळे यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. ही पतसंस्था चळवळ अधिक पारदर्शी आणि मजबूत कशी होईल यासाठी मी प्राधान्य देणार आहे, असं नूतन चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी म्हटलंय.
नगर जिल्हा स्थैर्यनिधी संघाची पंचवार्षिक निवडणूक पार पडली. त्या संचालक मंडळाची बिनविरोध निवड झाली व आज चेअरमनपदी माझी त्या ठिकाणी निवड झाली व व्हाईस चेअरमनपदी आदिनाथ हजारे यांची निवड झालेली आहे. त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचे प्रथमतः आभार मानतो.
हे एक आव्हानात्मक काम आहे. जबाबदारी, जिल्ह्याची जबाबदारी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संचालक मंडळांनी सोपवलेली आहे. काका कोयटे असतील, त्याचप्रमाणे सुरेश शेठ वाबळे असतील, वसंत शेठ लोढा असतील, यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात ही चळवळ अत्यंत चांगली त्या ठिकाणी होण्यासाठी मी निश्चित माझ्या परीनं व आमचं सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी काम करील ही ग्वाही या निमित्ताने देतो. आणि या आज निवडणूक अधिकारी म्हणून मंदाकिनी ठोकळ यांनी त्या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली ही आजची निवड झालेली आहे. पुन्हा एकदा सर्व संचालक मंडळाला माझी निवड केल्याबद्दल धन्यवाद देतो आणि जिल्ह्यात आम्ही निश्चित प्रमाणे चांगलं काम करून त्या ठिकाणी दाखवू हीच ग्वाही या निमित्ताने देतो, थांबतो.
मावळते अध्यक्ष सुरेश वाबळे आणि मावळते उपाध्यक्ष वसंत लोढा यांनीही आपापली मनोगत व्यक्त करत सर्वांचे आभार मानलेत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.